सातपुड्याच्या पायथ्याशी नयनरम्य रिपीट सातपुड्याच्या पायथ्याशी नयनरम्य परिसरात वसलेले निमझरी हे गाव. या गावात विठ्ठल माऊलीची स्थापना केल्यापासून या गावाला पंढरपुराचे स्वरूप प्राप्त झालेले दिसून येते. निमझरीच्या आजूबाजूचा हिरवागार परिसर, डोंगराच्या रांगा व त्यात मध्यभागी बसलेले माऊलीचे मंदिर मनाला भुरळ घातल्याशिवाय राहत नाही. माऊलीच्या मंदिराचा कळस दुरूनच आपल्याला दर्शन देतो. मंदिराच्या भव्य दिव्य मनोहर परिसर, मंदिराचे बांधकाम, त्यावरील कोरीवकाम, विविध देवतांच्या मूर्त्या मनाला आनंद व शांती देऊन जातात. मंदिरात प्रवेश केल्यावर मंदिराचा शांततामय गाभारा, तेथील निरामय शांतता पाहून स्वर्गात प्रवेश केल्यासारखी आत्मिक शांती आपणास अनुभवायला मिळेल. विठ्ठल माऊलीचे दर्शन, ती मनोहर रमणीय मूर्ती तसेच रुक्मिणीची मूर्ती पाहताच आपण देहभान विसरून जातो. जणू काही या दोन्ही मूर्ती आपल्याबरोबर बोलतच असल्याचा भास आपल्याला होतो. अशा या नयनरम्य आत्मिक शांती देणाऱ्या परिसरात आषाढी एकादशी निमित्ताने भाविकांनी भेट देऊन विठ्ठल माऊलीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. आपणास भेट दिल्यावर कळेल की आपण जणू पंढरपुरात तर नाही ना, असा प्रश्न पडल्याशिवाय आपणास राहणार नाही. विठू माऊलीबरोबर रुक्मिणी माता, संत मीराबाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, गरुड, हनुमंत, कासव, गणपती इत्यादी दर्शनाचा लाभ आपणास होईल. ज्या वृद्धांना पंढरपूर येथे काही कारणास्तव तब्येतीमुळे जाणे शक्य नाही, त्यांनी मनात दुःख न बाळगता निमझरी गावातील विठ्ठल माऊलीच्या दर्शनाचा जरी लाभ घेतला तरी त्यांचे जीवन सार्थक लागल्याचा अनुभव मिळेल. तरी सर्व भाविक भक्तांनी अवश्य दर्शनास यावे ही आग्रहाची विनंती निमझरी गावातील सर्व ग्रामस्थ मंडळ व श्री विठ्ठल मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष छगन गोरख गुजर व सर्व संचालक मंडळ करून करण्यात आली आहे.